हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव येथे आज जनावरांचा महालक्ष्मी आंतरराज्य बाजार भरला होता. आज झालेल्या बाजारामध्ये तीन कोटींची उलाढाल झाली आहे. या बाजारात बैलजोडी तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये, गाय एक लाख चौदा हजार आणि म्हैस एक लाख एक्कावन्न हजार रुपये अशी जनावरांची उच्चांकी दराने विक्री झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी पेठवडगाव ही जुनी बाजारपेठ मानली जाते. नवरात्र उत्सवामध्ये महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये हा जनावरांचा बाजार भरवला जातो. आजच्या बाजारामध्ये विविध जातींच्या जनावरांची आवक झाली होती. महाराष्ट्रासह शेजारील राज्यातील खरेदी आणि विक्रीधारकांनी मोठी हजेरी लावली होती. या बाजारात जातीवंत जनावरांना विक्रमी किंमत मिळाली आहे. जवळपास तीन कोटी रुपयांची उलाढाल आजच्या जनावरांच्या बाजारामध्ये झाली आहे. या प्रसंगी बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील, विजी बोराडे, सुभाष भापकर आदी बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकरी आणि खरेदीदार उपस्थित होते.